मुस्लिम बांधवांचा पवित्र असणारा रमजान ईद संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. महिनाभर रोजाचे उपवास करून तसेच नमाज पठण करून ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद या दिवशी मुस्लिम बांधव एकमेकांची गळा भेट घेऊन ईदच्या शुभेच्छा देतात. तसेच नवीन वस्त्र परिधान करून शीरकुर्मासारख्या पदार्थांचा आस्वादही घेतात. यावेळी शिरूर शहरातील मदिना मस्जिद इथं शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त गुलाब पुष्प देत शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत नगरसेवक मंगेश खांडरे, नगरसेवक जाकीर खान पठाण, डॉक्टर सुभाष गवारी, रवींद्र धणक यांच्यासह अनेक पोलीस कर्मचारी, मुस्लिम समाजातील लहान मुले व मुस्लिम बांधवही उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.